मी गावी पोचले. मला इतकी चुलत भावंडं होती, त्यापैकी कोणीतरी गाडीच्या वेळी मला आणायला स्टेशनवर आलं असेल अशी माझी अपेक्षा होती. आश्चर्याची गोष्ट अशी की आमच्या घरचं कुणीसुद्धा मला न्यायला आलं नव्हतं. मला दुःख झालं, पण सगळेच शोकाकुल अवस्थेत असणार अशी मी माझ्या मनाची समजूत घातली. शिवाय मी नेमकी याच गाडीने येणार आहे हे तरी त्यांना कसं काय कळणार असाही मी विचार केला. मग मी रिक्षा पकडली आणि घरी निघाले. घराजवळ पोचल्यावर माझ्या हृदयात धडधड सुरू झाली. तोच रस्ता, तेच घर, पण आज माझे प्रिय वडील तिथे नव्हते. मी रिक्षातून खाली उतरले. घर इतकं शांत कसं काय? मला जरा नवल वाटलं. आत फारसे लोक असल्याचंही जाणवत नव्हतं. हे कसं काय? माझे वडील एक नावाजलेले डॉक्टर आणि प्रोफेसर होते. लोक त्यांच्या अंत्यदर्शनाला कसे काय आले नाहीत? मी आत शिरले. घराला रंगसफेदी चढवलेली होती. ते आंब्याच्या पानांच्या तोरणांनी व फुलांच्या माळांनी सुशोभित केलेलं होतं. जणू काही एखादा सण समारंभ असावा असं. काय करावं ते न सुचून मी एखाद्या खांबासारखी स्तब्ध उभी राहिली. एवढ्यात माझ्या वडिलांच्या खोलीतून आवाज आला. मी मागे वळून पाहिलं आणि माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना. माझे वडील प्रेमळपणे हसत तिथं उभे होते. मी स्वप्नात तर नाही ना? मला प्रश्न पडला. मला पाहून माझ्या वडिलांना फारच आनंद झालेला दिसत होता. ते म्हणाले, तू काहीही करून साखरपुड्याच्या कार्यक्रमाला येशील अशी आमची खात्रीच होती. शेवटी तुझी ती लाडकी चुलत बहीण आहे ना? तुम्ही कशाविषयी बोलताय? साखरपुड्याविषयी. लताचं लग्न ठरले. साखरपुडा आजच्या आज संध्याकाळी उरकून घ्यावा अशी मुलाकडच्यांची इच्छा आहे. मुलगा दिल्लीचा आहे. लग्न तर. मी त्यांना मध्येच थांबवलं. ती तार कुणी पाठवली? तुम्ही ते तसं का लिहिलं? तुम्ही माझ्याशी खोटं का बोललात? दुसरं तिसरं कुणी नाही तर तुम्ही खोटं बोलाल असं मला कधीच वाटलं नव्हतं. मी फार रागात होते. पण मी कशाविषयी बोलते आहे ते माझ्या वडिलांना काही समजेना. तू कुठल्या तारेविषयी बोलत आहेस? तू यावीस या हेतूनं आम्ही मुद्दामच तार पाठवली. पाठवावीच लागली. पण ही अशी तार का? मी फार रागात होते. संतापानं धुमसत होते. अखेर मला मिळालेली ती तार मी त्यांच्या हातात ठेवली. ती पाहून माझे वडील आश्चर्यचकित झाले. ती तार त्यांनी पाठवलेलीच नव्हती. सगळा गोंधळ. मग कुणी पाठवली असावी?
अचानक त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं. आत्ता लक्षात आला सगळा प्रकार. तुझी मैत्रीण लता आहे ना, तिचे वडील काल वारले. ते आजारी होते, ते तुला माहीत असेलच. तुझा आणि त्यांचा चांगला परिचय होता, त्यामुळेच लतानं तुला ती तार पाठवली असेल. पण मजकुराचा गोंधळ झाला. माझे वडील वारले असं तिनं तुला कळवायला हवं होतं खरं, पण या तारेत माझे हा शब्द गायब झालेला दिसतोय. केवढा मोठा गोंधळ झाला त्यामुळे. ती तार माझी मैत्रीण लता हिनेच पाठवली होती हे तर उघडच होतं. आणि त्याचवेळी आमच्या घरी लता नावाच्या माझ्या चुलत बहिणीचा साखरपुडा होता. माझ्या कुटुंबियांनी मला जी तार पाठवली होती त्यात लिहिलं होतं, लताचं लग्न ठरलं, उद्या साखरपुडा. आता ही तार ऑफिसात जाऊन पोचली आणि सहकाऱ्यांच्या हातात पडली की त्यावर त्यांची काय प्रतिक्रिया होईल बरं? या विचारानं मी अस्वस्थ झाले.